त्याचप्रमाणे संपादक दैनिक नेतृत्व प्राचार्य डॉक्टर पंढरीनाथ शेळके सर, सन्माननीय अशोक भाऊ थोराते उपाध्यक्ष, सन्माननीय सरपंच पते, सर्व सदस्यगण, सर्व पदाधिकारीगण, सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्यपती, सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय किसनरावजी पाटील या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी होतं आहे. कृपया ज्यांनी या महाशिवरात्रीच्या या महापर्वावर काल सामुदायिक पूजेचं आयोजन केलं, त्या पूजेचे पंडित आदरणीय सचिन मोहरील महाराज यांच्या शुभ हस्ते सुद्धा मेहकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुद्धा या ठिकाणी प्रसादाचं वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांना स्वयंसेवकांनी कुठेही घाई गर्दी करू नका, रांगेमध्ये सर्वांना प्रसाद मिळेल याची कृपया आपल्याला सर्वांनी दक्षता त्या ठिकाणी घ्यायची आहे. आपण या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने वैकुंठवासी शंकर महाराज ठाकरे यांनी आम्हाला जे 1998पासून आम्हाला जी शिकवण घालून दिलीत त्या शिकवणीला आम्ही सातत्याने तेवत ठेवत 27वा महाशिवरात्री सोहळा मोठ्या दिमागदारपणे, आनंदाने, उत्साहाने, कुठे जात नाही, कुठे धर्म नाही, कुठे पंथ नाही, आम्ही सर्व ईश्वराची लेकरं आहोत. या उदात्त हेतूने आम्ही सर्वजण या ठिकाणी या महाशिवरात्रीच्या या महापर्वावर सर्व आम्ही ईश्वराची लेकरं आहोत या उदात्त हेतूने तनमन धनाने सर्वजण या ठिकाणी सहकार्य करतायत. सर्व मंडळाची कार्यकर्ते ब्रह्म आहे आणि आपण त्या सर्व महाशिवरात्रीच्या या महापर्वावर पारणं फेडण्यासाठी तुम्ही आपण सर्वजण साक्षीदार आहात. हा भव्य दिव्य सोहळा कळंबेश्वर वासियांचं करावं तेवढं कौतुक अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सर्वजण या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाने सर्वजण या ठिकाणी ज्याच्या त्याच्या परीनं देणगी देण्याचा प्रयत्न करतात. या देणगीच्या माध्यमातून या 7 दिवस या ठिकाणी सप्त्या सेवा समर्पित केल्या जातात. या सप्त्यामध्ये गुरुवारी आसाराम भारती महाराज बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग कीर्तनरूपी सेवा कोणाची ठेवायची हा सर्व कार्यक्रम पत्रिका गुरुवारांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी समर्पित केल्या जाते. त्या ठिकाणी कृपया या ठिकाणी निरोप पाठवा. ट्रॅक्टरमध्ये भाजीचं पातेलं जाऊ द्या अशी एक सूचना प्राप्त आहे. आपल्याला कोणी घाई गडबड करू नका. आपल्याला या ठिकाणी पारणं फेडायची आहेत, उपवास सोडायचा आहे उपवास. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपल्याला बाबळीखाली करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आमचे मंडळाचे कार्यकर्ते हा ईश्वराचा अंश आहे. 5 किलोचा दगड उचलणं सोपं नसतं, परंतु या ठिकाणी 2 क्विंटलच्या भाजीचं पातेलं पाय. आसोबा महाराज की जय, गुरु शंकर भारती महाराज की जय. आहेत, कृपया ज्याचं जेवण झालं त्यांनी थोडं थांबा. आपल्या हिंदू धर्माची ही संस्कृती आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. लहान मुलांना भाजी टाकताना कृपया आपण थार तथा विद्यमान सदस्य ग्रामपंचायत थार यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. दोन मुलांना एक सूचना आहे, भाजी ही तिखट असते, प्रसाद कण कण में भगवान है, कृपया.
कमलेश्वर संस्थान कळंबेश्वर या ठिकाणी आज आपण सर्व उपस्थित आहे. या ठिकाणी या संस्थांचे मार्गदर्शक तपस्वी श्री आसाराम बापू भारती महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर विवेकानंद आश्रमाचे उपाध्यक्ष श्री अशोक भाऊ थोराते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या संस्थांचे सर्व पदाधिकारीगण या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व भाकडे परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आणि हे संस्थान आज या ठिकाणी जे आपण बोलतो आहे तर दैनिक नेतृत्वाचे संपादक श्री Raja Bhaudawane आणि यांचं जे यूट्यूब चॅनल आहे ते या यूट्यूब चॅनलच्या माध्यमानं या ठिकाणची पंगत आपण संपूर्ण जगामध्ये आपण दाखवत आहोत. हे संस्थान जे आहे हे फार प्राचीन संस्थान आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासामध्ये जात होते त्यावेळेस या ठिकाणी त्यांचे चरणकमळ या जागेला लागलेले आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी या संस्थांच्या वतीनं देण्यात आलेली आहे. शिव शंभू प्रभू महाराजांचं हे फार मोठं ठिकाण आहे, कारण शंकरा हे सर्वांचं आराध्य दैवत आहे आणि या आराध्य दैवताची स्थापना या ठिकाणी झालेली असल्यामुळं या गावाचं हे आराध्य दैवत आहे. खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगताना असं वाटतं आहे की कळंबेश्वर हे जे गाव आहे हे या संस्था देवाच्या नावावरूनच या ठिकाणी पडलेलं असावं, परंतु पुढं अपभ्रंश होऊन त्याचं कळंबेश्वर झालं, तर हे कमलेश्वरच पहिलं या गावाचं नाव असावं असं या ठिकाणी मला वाटते. अत्यंत चांगल्या प्रकारचा उपक्रम महाशिवरात्रीच्या पर्वावर या गावामध्ये साजरा केला जातो. गेल्या 18 वर्षापासून या ठिकाणी 27 वर्षापासून या ठिकाणी महापंक्तीचा आयोजन या ठिकाणी या गावकऱ्याच्या वतीनं केले जाते आणि या गावातील लहान थोर सर्वजण या पंक्तीमध्ये आणि या उत्सवामध्ये सहभागी होतात. या ठिकाणी सप्ताह ठेवला जातो, नामकीर्तन होते, हरिकीर्तन होते आणि भक्तीचा संगम खऱ्या अर्थानं या गावामध्ये असतो. आणि या ठिकाणी जवळजवळ 25 क्विंटल गव्हाची पुरी आणि जवळजवळ 15 क्विंटल वांग्याची भाजी असा प्रसाद आज या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना दिला जातो. हा एक खऱ्या अर्थानं आनंद सोहळा असतो आणि या आनंद सोहळ्यामध्ये या गावातील सर्वच यारे यारे लहान थोरं या संत उक्तीप्रमाणे सर्वच गावातील सर्व जाती धर्माचे लोक या भक्तीच्या सोहळ्यामध्ये न्हावून निघतात आणि हा प्रसाद घेतात. असा हा आनंद सोहळा आहे आणि हा आनंद सोहळा पाहण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आला आहात. या संस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे आणि आपण सर्वांनी या ठिकाणी महाप्रसाद घ्यावा अशा प्रकारची सर्वांना विनंती आहे.
फार पुरातन असून गावाचं नाव याच्यावरूनच झालेलं आहे.
हे संस्थान तुम्हाला किती वर्षाचं जुनं वाटतं असं?
हे आम्ही जवळजवळ 1500 वर्षाच्या आधीपासून पाहिलेलं आहे, तरी अजून त्याचं काही रेकॉर्ड आम्हाला सापडलं नाही. पुण्यालाही जाऊन आम्ही रेकॉर्ड पाहिलेला आहे त्याचा.
बरं, प्रभू रामचंद्र या ठिकाणी येऊन गेले अशी आख्यायिका आहे, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
आख्यायिका आहे. आणि या कमलेश्वर संस्थांचं म्हणजे रामायण आहे, एक कालखंड आहे काशीखंड म्हणून, त्याच्यातही उल्लेख येतो.
या संस्थांसाठी हे जे भाविक भक्त येतात ते कुठून कुठून येतात?
हे जवळपासचे पूर्णच भाविक भक्त आहे. समजा इथून कळंबेश्वरचे आहे प्रॉपर, इकडे पंचक्रोशीतले आहेत, सुळा आहे, इकडं दुधातले आहेत, थार आहे, कासारखेड आहे.
हे फार प्राचीन संस्थान असून हे जे लिंग आहे हे गुरुवर्य ज्यावेळेस साखरखेड्याचे मठाधिपती सिद्ध चैतन्य शिवाचार्य महास्वामीजी या ठिकाणी आलेत, ज्यावेळेस त्यांना दर्शनाचा लाभ झाला त्यांनी सांगितलं हे साक्षात नर्मदेचं असं ते लिंग आहे, त्याला शिवाचं लिंग असून त्या ठिकाणी ज्या वेळेला शिवाला भस्म लावल्या जातं त्यावेळेला या लिंगाचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपण जर ते भस्म लावलं तर ते आपण त्याचं जर दर्शन घेतलं तर निश्चितच जे भस्म हे कायमस्वरूपी ईश्वर रूपानं त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून त्याला गुरुवर्यांनी नर्मदेचं साक्षात्कार लिंग असं हे या ठिकाणी आहे. आणि कमलेश्वर संस्थांचा इतिहास हा प्राचीन असून एक हेमाडपंथी असं एक मंदिर जुन्या प्राचीन होतं, परंतु या मंदिराला जुन्या काळातले लोक आम्ही लहान असताना मंदिरावर येत असताना भीती वाटायची, परंतु खरं वैभव या कमलेश्वर संस्थानला वैकुंठवासी शंकर महाराज ठाकरे हे 1997ला या ठिकाणी आलेत आणि 97ला आल्यानंतर 1998ला या पर्वाला या ठिकाणी सुरुवात झाली महाशिवरात्रीच्या आणि खऱ्या रूपानं मग या एक एक टप्पा ओलांडता आला. पहिला प्रसाद हा 12 पोत्याचा होता. त्यावेळेस लोकांना या ठिकाणी बसण्याची राहण्याची व्यवस्था शंकर महाराजांना या ठिकाणी नव्हती, परंतु तेही सुद्धा एक ईश्वराचे साक्षात्कार भक्त होते आणि या ठिकाणी या परिसरामध्ये सानिध्यामध्ये राहत असताना या ठिकाणचे पूजेचं काम दोन मग ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, असे सुखदेव महाराज गायकवाड आणि त्यांचे सहकारी स्वर्गवासी श्रीराम लिंगायत या ठिकाणी अतिशय तन्मनधनाने सेवा समर्पित करायचे. त्याच्यानंतर पुढं जाऊन या देवाची भक्ती सांगायची झाल्यास या ठिकाणी बऱ्याच वेळेला या शिवभक्तांना साक्षात्कार असा होतो की बऱ्याच वेळेला या परिसरामध्ये साप निघत असतील तर त्या ठिकाणी सुखदेवराव गायकवाड असतील, आम्ही त्याला मारत नाही, तर त्याला डब्यामध्ये भरून त्याला त्या ठिकाणी सोडल्या जातं आणि बऱ्याच वेळेला त्याचा आम्हाला लाभ मिळतो. या कळंबेश्वरचं पुरातन जर आपण गाव नाव पाहिलं तर ते कमलेश्वर आहे. परत कमलेश्वर गाव संस्थांच्या नावावरून कळंबेश्वर असा भ्रंश होऊन त्याला आता कळंबेश्वर असं नाव समर्पित झालेलं आहे. परंतु खरं या कळंबेश्वर नगरीचं नाव हे कमलेश्वरच आहे. या हेमाडपंथी मंदिरामध्ये आता या ठिकाणी आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे आता विद्यमान नामदार आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, आमच्या मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय डॉक्टर संजय भाऊ रायमलकर यांनी या ठिकाणी फक्त आणि फक्त हेमाडपंथी मंदिर होतं, परंतु त्याच्या जीर्णोद्धारासाठी माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांनी या ठिकाणी आपण मी ज्या सभामंडपामध्ये उभा होतो तो सभामंडप त्यांनी दिला. डॉक्टर साहेब त्यांनी आत्ताच या ठिकाणी आम्हाला तो सभामंडप दिला. या आमच्या जिल्हा परिषदचे सन्मान्य अध्यक्ष देवानंद भाऊ पवार असतील यांनी त्या त्या दोन खोल्या त्या ठिकाणी दिल्यात. सांगण्याचं तात्पर्य हे जागृत ठिकाण असून या ठिकाणी येत असताना प्रत्येकजण मोठ्या आनंदाने उत्साहाने येतो आणि हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा या उक्तीप्रमाणे या ठिकाणी तो काहीतरी दान देऊन जातो. आणि खरं आमच्या या कळंबेश्वर नगरीचं वैभव ज्यांच्या सानिध्यामध्ये गुणागोविंदांना आम्ही वावरतो आहोत असं एक जागरूक 75 वर्षापूर्वीचं ठिकाण गुरुवर्य शंकर भारती महाराज या कळंबेश्वर नगरीमध्ये आहेत. आणि त्यांना तर आम्ही काही पाहू शकलो नाही, परंतु त्यांच्या रूपानं आज गुरुवर्य आसाराम भारती महाराज यांना आम्ही या ठिकाणी त्यांच्या कार्याला आम्ही पाहतो आहोत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानं या कळंबेश्वर नगरीचं मग ते गजानन महाराजचं मंदिर असेल, विठ्ठल रुक्माईचं मंदिर असेल, त्यांच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणचा सप्ताह, त्यांचं पूर्ण नियोजन, घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिल्ल्यापाशी या उक्तीप्रमाणे गुरुवर्यांचं लक्ष जरी ते मठावर राहतील परंतु ते वारंवार या ठिकाणी सांगत असतात की आमच्या कीर्तन झालं का, प्रसाद झाला का. त्यांचा सकाळी इथं काल्याचं कीर्तन सुरू होत असताना बाबांचा फोन येतो की बाबा काय सुरू झालं, आणि त्यांचा महिमासुद्धा या ठिकाणी, तेही एका आसोबा संस्थांचं खूप मोठं असं मंदिर या कळंबेश्वर नगरीमध्ये आहे. असा हा प्राचीन इतिहास. आणि या कमलेश्वर संस्थांवर कळंबेश्वरचेच नाहीत तर आवर्जून सांगावं तर वाटतं, आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत या पंचकृषीमध्ये मग देळप असेल, हिवरा असेल, गुटी असेल, मुंदेफळ असेल, थार, खुदनापूर, सारशू, कासारखेड, सोळा, सोनारगाव, नायगाव या पंचकृषीतून सर्व मान्यवर माझ्या या शिवलिंगाशी नतमस्तक होतात, त्यांना साक्षात्कार होतो. आणि श्रावण मासामध्ये अखंड त्या ठिकाणी आम्ही त्याला अभिषेक केला जातो. दर श्रावण सोमवारी कमीत कमी 50 ते 60 अभिषेक त्या ठिकाणी होतात आणि सातत्याने पूजा अर्चेचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला जातो. माझी या निमित्तानं आपल्या चॅनलला एकच विनंती असेल कळकळीची की या संस्थांना लवकरात लवकर किमान क दर्जा मिळून या परिसराचा कायपालट व्हावा एवढीच एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या संस्थांना भरभराटीचे दिवस येवोत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
या संस्थांना क दर्जा हा 2008मध्येच प्राप्त झालेला आहे. फक्त ब दर्जासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
या ठिकाणी आत्ताच आमच्या कळंबेश्वर नगरीचे माजी मेहकर पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय परशुरामजी बोराडे आणि सध्या माळी महासंघाचे ते अध्यक्ष म्हणून मेहकर तालुक्याचे या ठिकाणी काम करतायत, त्यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही सुद्धा या ठिकाणी प्रत्येकजण आणि कमलेश्वर संस्थांची एक ख्याती आहे, इथे जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, इथे सर्वजण आम्ही आनंदाने गुणागोविंदाने एका शिवाचे सर्वजण लेकरं आहोत असं आम्ही या ठिकाणी कार्य सातत्यानं चालू राहणार आहे. धन्यवाद.
पर्वावर तमाम शिवभक्तांना या ठिकाणी महाप्रसादाच्या निमित्तानं जे आलेले सर्व मंडळी आहे त्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन त्या ठिकाणी कमलेश्वर संस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी केलं जातं आणि हे असंच उत्सवाचं पर्व उत्तरोत्तर बहरत जावो अशी मी सर्वांना, सर्व गावकरी वासियांना, पंचक्रोशीतील जनतेला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
कमलेश्वर संस्थांवर या महाप्रसादाला या ठिकाणी लहानपणी यायला भीती वाटायची, परंतु ज्यांनी या कार्याला सुरुवात केली असे वैकुंठवासी शंकर महाराज ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या पावन स्पर्शाने या कार्यालय या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि त्याला हा हा म्हणता ते वैकुंठवासी जरी झालेत, बरोबर 12 वर्षे त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही हा सोहळा त्या ठिकाणी पार पाडू शकलोत. परंतु त्यांचं एक सर्व कळंबेश्वरवासींना एक नम्रतेची विनंती होती की हा वसा बंद पडता कामा नये आणि म्हणून सातत्याने त्यांच्या कृपा आशीर्वादाने, त्यांच्या स्मरणाने या ठिकाणी दरवर्षी हे महाशिवरात्रीचं पर्व वैकुंठवासी शंकर महाराज ठाकरे यांच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या सानिध्यामध्ये 12 आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी पार पाडू शकलो आणि त्यांच्या पश्चातही अहोरात्र हे 27वं महाशिवरात्रीचं पर्व या ठिकाणी पाडतो. त्याचे खरे सुरुवात करणारे मार्गदर्शक आमचे गुरुवर्य वैकुंठवासी शंकर महाराज ठाकरे हेच आहेत. त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि थांबतो.